सोलापूरहून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. ST ड्रायव्हरला स्टिअरिंगवर फिट, कुर्डूवाडीजवळ गाडी थेट शेतात घुसली. 35 ते 40 प्रवाशांसह ST उलटली. सोलापूर जिल्ह्यात ST चालकाला फिट आल्यामुळे STचा अपघात झालाय. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ STला अपघात झालाय. चालकाला फिट आल्याने चालकाला फिट येऊन त्याचा तोल गेल्यामुळे STचा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या अपघातानंतर मोठी खळबळ उडाली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार टेंभुर्णीवरून कुर्डुवाडीला जात असताना अपघात झाला. STमध्ये 35 ते 40 प्रवासी होते. कुर्डुवाडी डेपोची बस ही वैरागवरून स्वारगेटकडे जात असताना पिंपळनेर नजीक पलटी झाली. या अपघातात 24 प्रवासी जखमी झाले. ST बसच्या चालकाला फिट आल्यानं दुर्घटना घडली आहे. जखमींना उपचारासाठी सोलापूरला हलवले आहे. ST पलटी झाल्यानंतर प्रवाशांना बाहेर काढून शेतात बसवण्यात आले, तर काही जखमींना कुर्डुवाडी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. ST चालकाला फिट आल्यामुळे बस शेतात घुसली आहे. पिंपळनेर नजीक आल्यानंतर ST चालकाला फिट आली, त्यामुळे त्याचे पाय ॲक्सिलेटरवर दाबला गेला आणि त्यामुळे ही बस रस्ता सोडून कडेला गेली. चालकाला काही सूचनाच्या आधीच ती थेट शेतात घुसली. थोड्या अंतरावर गेल्यानंतर ST उलटली आणि या प्रकारामुळे STत असलेले प्रवासी चांगलेच भयभीत झाले होते. मात्र कोणालाही गंभीर इजा झाली नाही अथवा जीवितहानी झाली नाही. सुदैवाने हा अपघात कमी रहदारीच्या ठिकाणी घडला, अन्यथा मोठा अनर्थ ओढवला असता. तसेच चालकाचे नियंत्रण सुटल्याने नंतर तिरक्या दिशेने निघालेली बस मोकळ्या शेतात गेली. त्याऐवजी बाजूला झाडाला धडकली असती तरीही गंभीर प्रसंग ओढवला असता. दैव बलवत्तर म्हणून चालकासह सर्वजण सुखरूपपणे बचावले आहेत. Bureau report, SBN Marathi, Solapur.